इथं उपस्थित असलेल्या, ज्यांचं मार्गदर्शन आत्ताच आपण प्रास्ताविक रूपामध्ये ऐकलं, त्या संगीताताई मोळवणीजी, प्रीतम जाधवजी, या संयोजकामधील उपस्थित गजानन बोयनीजी, उपस्थित बंधू भगिनींनो आणि उद्योजक भगिनींनो, उपस्थित एक नाव मात्र मला नक्कीच घ्यावं लागेल, डॉक्टर सविता काळगेजी. विसरलं तर माझा प्रॉब्लेम होऊन जायचा. या नक्कीच उद्योजकांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या व्हीडीएफ बाजाराचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. खरं तर कौतुक करावं तेवढं कमी आहे. जवळपास दीडशे महिलांनी आज इथं स्टॉल उभा केलेले आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला उद्योजिका आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये पुढे येताना बघून नक्कीच मला मनस्वी आनंद होतो. आपल्या लोकसंख्येच्या पन्नास टक्के या महिला असताना सुद्धा वर्ष चालू असलेल्या सगळ्या परंपरा कदाचित याला कारणीभूत असतील, पण या महिला उद्योजिका खरंच म्हणजे वेगवानपणे काम करून आणि प्रामाणिक जो ठसा आहे तो महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या नकाशावर नक्की उठवतील अशी मला अपेक्षा आहे आणि त्या नक्कीच या माझ्या अपेक्षेला खऱ्या करून दाखवणाऱ्या आपल्या कर्तृत्ववान महिला आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, याचा मला आनंद होतो आणि मी खरंच त्यांचं अभिनंदन करतो. या बचत गटाच्या माध्यमातून महिलांना सक्षम करणं, त्यांच्या आर्थिक वाटचालीला चालना देणं, विशेषतः मागासवर्गीय महिलांना प्रोत्साहन देणं, अशा पद्धतीचे विविध कार्यक्रम या बचत गटाच्या माध्यमातून घेतले जातात. बरेच बचत गट हे हे महिला उद्योगा उद्योजकाच्या रूपात आता आपणाला समोर येताना दिसत आहेत. व्हीडीएफच्या माध्यमातून खूप समाजोपयोगी कामं करत असताना आत्ताच ताईंनी सांगितलं की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये व्हीडीएफ आपलं कार्य करत असतं. आदरणीय भाभीच्या सहकार्याने, आदरणीय अमित भैयांच्या मार्गदर्शनाखाली व्हीडीएफ वाटचाल करत असताना असंख्य महिलांचा सहभाग आणि व्हीडीएफच्या इतर आमच्या पुरुष मित्रांचा सहभाग सुद्धा त्यांच्या वाटचालीमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतो.
महिलांचं आरोग्य असेल, त्यांची आर्थिक उन्नती असेल आणि नक्कीच या गोष्टीसाठी कधीही मी हे बघितलं नाही की काम थोडं आणि त्याचा प्रसार जास्त, त्याची पब्लिसिटी जास्त, अशा पद्धतीचं काम कधी व्हीडीएफनं केलेलं नाही. याबद्दल मी सगळ्या या टीम
जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
सगळ्यांची माहिती दिली, आता माझी सांगते.
काय गरज आहे माहिती द्यायची? सगळे आम्ही सगळे खाऊन बसलोय.
हे माझं सेल्फ मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. हे टोटली हँडमेड. हे मी स्वतः बनवते, हे सगळं पण करते, प्लस लोणचंही करते.
छप्पन म्हणले ना?
अं, छप्पन आहेत प्रकार याच्यामध्ये, म्हणजे प्रॉन्स आहे, कारल्याचं आहे, वाढलेत वाढलेत.
छप्पन मध्ये वाढलेत आणखी, छप्पन मध्ये वाढलेत
बर.
हा, प्रॉन्स, हे प्रॉन्स लोणचं घ्या ना, घ्या ना.
छप्पनचा ब्रँड.
कुठे?
ते फक्त सरांसाठी झालं बरं.
ह्याचं काय हे पूर्ण असं
आणून दिलं का तुझं त्या लोकांना?
हे हे कशाचं आहे
चांदीचा पाल पॉलिश आहे, चांदीचा पॉलिश कोटेड मध्ये.
हा? याला हे नाही का पडणार, काळं वगैरे पडणार?
कोलगेट पावडर
पूर्ण दहा तास चालतात सर, सेंटेड आहेत. अं, हा बेस आपण टेराकोटापासून बनवलेला आहे आणि मधला पर वॅक्स आपण सोया वॅक्स वापरला आहे, जे की सोयाबीन पासून सोया वॅक्स बनतो, त्याच्यामुळं नेचरला पूर्ण सुटेबल असं बनवलेला आहे. हा, इको फ्रेंडली आहे.
आपल्या बजेटला परवडेल असं अफोर्डेबल रेंजमध्ये. हा, आणि खूप टिकतं बरं का. आपण यांच्याकडे बऱ्याचशा वस्तू घेतलेल्या आहेत. चांदीला एक खूप चांगला ऑप्शन म्हणून सिल्वर कोटेड आहे.
हे आता म्हणजे.
सर, मला सांगा, हा जो स्टॉल टाकलेला आहे आपण कशाचा आहे आणि या याच्यावर काय सांगू शकाल आपण?
नमस्कार, मी महेश चौगुले. हनीबन्स हा आपला ब्रँड आहे. आपलं मधमाशी पालन आहे, आलमलाला प्लांट आहे. मधमाशी पालनाच्या जवळपास आपल्याकडे दीडशे पेट्या आहेत आणि रॉ हनी, कच्चा जसो जो हनी आपण कलेक्शन करतो तो डायरेक्ट आपल्याला ग्राहकापर्यंत आणता येतो, कारण त्यामध्ये आपण चार प्रकारचे वेगवेगळ्या रानातनं त्यांच्या फुलावरनं कलेक्शन करतो. रानतुळशीचा असो, अ, कडुलिंबाचा, ओव्याचा आणि मल्टीफ्लोरा, सर्व फुलांवरला मिक्स असा जंगली मध. हा या मधातले मधाचे भरपूर फायदे आहेत. दैनंदिन जीवनामध्ये, धावपळीच्या जीवनामध्ये आपली इम्युनिटी पॉवर जवळपास घसरत चाललेली आहे. त्यामुळं या मधातनं रक्तशुद्धीकरण, इम्युनिटी पॉवर वाढवणं, चेहऱ्यावर ग्लो येणं, असे बरेच फायदे आहेत. को- कोमट पाण्यामध्ये घेतल्यामुळं वजन कमी करतं, कडुलिंबाचा घेतल्यामुळं डायबिटीस पेशंटलाही फायदा होतो, रानतुळशीचा घेतल्यामुळं खोकला वगैरे कमी होतो, लहान मुलाला किंवा आयुर्वेदिक औषध क- मधामध्ये घ्यायचं असेल तर त्याचंही बेनिफिट मधामुळं होतं. अजवाईनचा असेल, ओव्याचा असेल, तो ॲसिडिटी, अपचन कमी करतो. अशा विविध फायद्यासाठी आपण डायरेक्ट ग्राहकांसाठी आपण हे मधमाशी पालन ज- गेली पाच वर्ष सुरू आहे. अ, लातूरमध्ये आदर्श कॉलनी बरमदे हॉस्पिटलच्या शेजारी आपला शॉप आहे आणि प्लांट आलमल्याला आहे.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकाल का? कॉन्टॅक्ट.
हां, कॉन्टॅक्टसाठी एक्क्याण्णव बहात्तर बेचाळीस एक्क्याऐंशी सत्याऐंशी, चौऱ्याण्णव एकवीस पंचेचाळीस एकोणपन्नास सदोतीस.
मला सांगा मॅडम, आजचा जो हा स्टॉल लावलेला आहे, काय उत्पन्न आहे, काय प्रोडक्ट आहेत, काय सांगू शकाल याबद्दल?
हो, मी सांगू शकते ना. माझं नाव आहे अ, रेखा ज्ञानेश्वर रोकडे. माझं अम, खण फ्रॉक, नऊवारी हे सगळे प्रोडक्ट आहेत माझे. अ, आम्हाला इथं विलासराव फाउंडेशनतर्फे इथं स्टॉल लावायला आम्हाला परमिशन दिली. आम्हाला इथं चार्जेस वगैरे काहीच नाहीत. त्यांच्या फाउंडेशन मार्फत आम्हाला मोफत आहे हा स्टॉल. आणि दिवाळी बदल हे खरेदीसाठी आम्ही सर्व हे स्टॉल लावलेला आहे. आणि अ, आल्यापासून म्हणजे खूप म्हणजे छान वाटतंय की आपल्याला एक संधी भेटली की आपलं काहीतरी नाव, ओळख असं म्हणजे बाहेर अ, सगळ्यांमध्ये प- प्रसार होण्याची आम्हाला एक संधी भेटली. आणि खरंच मी पहिल्यांदा अ, मी विलासराव फाउंडेशन तर्फे सगळ्यांचे म्हणजे आभार मानू इच्छिते की
मला सांगा मॅडम, हे जे प्रोडक्ट आहे ते ते बचत गटाच्या माध्यमातून म- घरी बनवले का म्हणजे काय?
हां. अ, नाही, माझं स्वतःचं म्हणजे अ, आ- आम्ही स्वतःच अ, हे बनवते मी. आणि माझं स्टॉप आहे खाली, माझ्या हाताखाली पा- दहा पाच लेडीज आहेत. आम्ही सगळेजण मिळून करतो. मी कटई वगैरे करून देते, माल आणते मार्केटमधून. मग आम्ही सगळेजण कच्चा माल आणून प- असं हे अ, खण फ्रॉक, नऊवारी हे सर्व बनवतो. सवळे, देवीचे वस्त्र सर्वच.
माझा असा एक प्रश्न असेल मॅडम, तुम्ही इथं स्टॉल लावलेला आहे, म्हणजे खेडोगावी जे महिला असतात, जेणेकरून की ते घर आणि चूल, मूल आणि चुलत याच्या पलीकडे काही जाऊन त्यांना काही माहित नसतं, तशा महिलांसाठी आपला काय मेसेज आहे?
हा. हा. हम्म. हम्म. त्यांच्यासाठी की बाबा असं म्हणजे की त्यांनी पण म्हणजे अ, असं नाही की चूल आणि मूल पण करणाऱ्या लेडीज, ग्रामीण भागामधून पण इथं खूप महिला आलेत आणि मी त्यांचे पण खूप प्रोडक्ट बघितले की खूप आकर्षक प्रोडक्ट आहेत त्यांचे पण. आकाशकंदील बनवलेले आहेत, कोणी चटण्या बनवलेल्या आहेत. असं नाही की ग्रामीण भागातल्या बायका काही करू शकत नाहीत, त्या पण घरी बसून खूप काही करू शकतात आणि खूप काही इथं प्रोडक्ट त्यांनी घेऊन आलेले आहेत. त्यांचे पण खूप खूप अ, अ, त्यांना पण माझ्या शुभेच्छा की असंच त्यांनी प्रगती करत राहावं आणि एक पाऊल पुढेच पाऊल पुढेच टाकत राहावं. हे मा हा.
ते लागत नाही.
हे नऊवारी, हे याच्यामध्ये खूप प्रकार आहेत. मराठमोळा नऊवारी आहे, अं, परत अं, बाजीराव मस्तानी, ब्राह्मणी, खूप प्रकार आहेत. हे आपल्याकडं ऑर्डर जर तुम्ही टाकली तर तुम्हाला तयार करून पण भेटतील. जसे तुमची मागणी असेल तसे आम्ही तुम्हाला देऊ, आपल्याकडे भेटून जातील. तुम्ही जे काही ऑर्डर टाकताल अं, खण फ्रॉक मध्ये किंवा मग असं वस अं, सवळ्यामध्ये, हे असे सवळे, हे सवळे पण भेटून जातील. हे
माईक दिली. हा,
हे इथं ठेवतो.
नमस्कार, रॅपिंग हाऊस म्हणून आहे आमचं. ओके, हे एल ई डी लाईट्स वगैरे आहेत, फेरी लाईट्स, दिवाळीचे पॅकिंग आहेत, हॅम्पर्स, फ्रूट पॅकेजिंग आहेत, ड्रायफ्रुट्स पॅकेजिंग आहेत, प्लस हे बॉक्सेस आहेत. तुम्हाला जसे हवे तसे आम्ही कस्टमाइज करून देऊ शकतो. तुम्ही बेबी शॉवर, लग्नासाठी वगैरे किंवा बर्थडे रिटर्न गिफ्टसाठी वगैरे असे छोटे छोटे हे बॉक्सेस घेऊ शकता, ऑर्डर देऊन मिळेल.
पंकजी, मला सांगा, हा जो स्टॉल लावलेला आहे तर काय म्हणजे नेमकं यात काय प्रोडक्ट आहेत, काय सांगू शकता याबद्दल?
अ, याच्यामध्ये लाल तिखट आहे, हळद आहे, धने पावडर आहे, काळा मसाला, धने पावडर आहे, हिंग आहे, पंचगव्य दिवे आहेत जे की गाईच्या शेणापासून बनवलेले आहेत, प्रदूषण वि विरहित आहेत हे दिवे आणि हे सगळे होममेड प्रॉडक्ट आहेत. मी माझ्या घरी बनवतो. माझं अ, घर आहे अ, विवेकानंदपुरम परिमल शाळेजवळ लातूर इथे. रेणुका एंटरप्राइजेस अ, यांनी माझी फर्म आहे आणि माझी प्रॉडक्ट आहेत श्लोक मसाले आणि अ, श्लोक दिवावाती सगळे हे असे प्रॉडक्ट आहेत. तुम्ही स्टॉलला नक्की विजिट करा आणि अ, दिवाळीच्या खरेदीचा आनंद घ्या. धन्यवाद.
डॉक्टर रुपाली सो नमस्कार, मी डॉक्टर रुपाली सोळंके. आम्ही आमच्या एनरिच स्किन केअर या क्लिनिकमध्ये मागच्या दहा वर्षापासून विविध प्रकारचे स्किन केअर हर्बल प्रॉडक्ट्स बनवतोय. आम्ही आज त्यांना घेऊन या एक्झिबिशनमध्ये आलेलो आहोत. आमच्याकडे दिवाळीसाठी स्पेशल आहे वेग विविध प्रकारचे उटण्यांचे सोप्स, त्यानंतर दिवाळीसाठी स्पेशल उटणं आणि दिवाळीसाठी स्पेशल अभ्यंग ऑइल. त्यासोबतच दिवाळी म्हणून आम्ही त्याला कॅन्डल्सची थोडीफार डिझायनर कॅन्डल्सची जोड दिलेली आहे. ह्याच्याशिवाय जे प्रोडक्ट आमच्याकडे बाराही महिने उपलब्ध असतात आमच्या दवाखान्यामध्ये, ते आहेत आमचं एनरिचचं हेअर केअर ऑइल, एनरिचचा क्लिन्जिंग शॅम्पू आणि एनरिचचा कंडिशनिंग शॅम्पू. ह्याशिवाय अजून आमचे फेस पॅक्स आहेत. एक आहे अँटी पिगमेंटेशन फेस पॅक, जो की चेहऱ्यावरचा काळेपणा दूर करतो आणि एक आहे अँटी ॲक्ने फेस पॅक, जो की चेहऱ्यावरचे मुरुम फोडा दूर करतो. ह्याशिवाय आमचं सगळ्यात जास्त विकला जाणारा प्रोडक्ट, जे की आम्हाला पेशंट वारंवार बनवून मागतो, ते म्हणजे हे आहे चॅपस्टिक किंवा लिप बाम. हा लिप बाम शुद्ध गाईच्या तुपापासून बनवलेला आहे.
ओठ काळे पडणे, ओठ सारखे फुटणे किंवा ओठांच्या बाजूला काळा होणे ह्याच्यावरती हा एक गुणकारी इलाज आहे. त्याशिवाय हिवाळ्यामध्ये जे सारखे पाय फुटतात त्यासाठी गाईच्या शुद्ध तुपापासून बनवलेली फुटक्रीम आहे. आमचे सगळे स्किन केअरचे जे काही प्रोडक्ट आहेत ते हँड हँडमेड आहेत आणि केमिकल फ्री आहेत. हे सगळे आम्ही घरी स्वतः बनवतो आणि विदाऊट केमिकल्स बनवतो. ह्याच्याशिवाय लातूरकरांसाठी आम्ही जे वेगळेपण यावेळेला दिवाळीला आणले ते म्हणजे कॅन्डल्स. ही आहे केशर चंदनची कॅन्डल, जी की तुम्ही बर्न करू शकता. ह्याचा बर्न आवर जवळपास वीस ते पंचवीस तास आहे आणि पूर्ण बर्न होतो, ह्याच्यामध्ये पोल्युशन होत नाही. ही डब्बी तुम्ही नंतर वापरू शकता. ही आहे ओशन कॅन्डल. ओशन कॅन्डल तुम्ही मेडिटेटिव्ह फेजमध्ये जाण्यासाठी वगैरे वापरू शकता. ही पण तशीच आहे, जवळपास पंधरा ते वीस तास जळते. ही डब्बी तुम्ही नंतर वापरू शकता. याशिवाय वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन कॅन्डल आहे. बबल कॅन्डल आहे, पिओनी फ्लॉवर कॅन्डल आहे, रोज कॅन्डल आहे. त्यानंतर इकडे कमळच्या कॅन्डल्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, जार कॅन्डल्स आहेत ज्या की तुम्ही डेकोरेटिव्ह पीस म्हणून पण वापरू शकता आणि जा त्यानंतर त्यांचा सुगंध पण घेऊ शकता. त्यानंतर प्लॅटर कॅन्डल्स आहेत आपल्याकडे, गुलाबाचं प्लॅटर आहे, त्यानंतर मिठाईचं प्लॅटर आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्डल आहेत. अशा प्रकारे तुम्ही सर्वांनी तुमची दिवाळी आरोग्यदायी आणि मंगलपूर्ण आणि पूर्ण पर्यावरणपूरक अशी करावी एवढीच तुम्हा सर्वांना दिवाळीची हार्दिक शुभेच्छा. Happy Diwali to you all.
करा.
विचारा ना प्रश्न.
मॅडम, मला सांगा, हे जे एक्झिबिशन आहे तर यामध्ये काय सुविधा आहेत, काय उपक्रम राबवले आहेत, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
मुळात एक खूप अ, शुद्ध हेतू घेऊन आपण हे एक्झिबिशनचं आयोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये महिला सबलीकरण हा एकमेव आपला उद्देश आहे अ, आणि या उद्देशाला साध्य करण्यासाठी आपल्याला अ, आपले अ, माननीय विलासरावजी देशमुख अ, यांच्या नावावरती असलेलं अ, यांच्या नावाने अ, जिथे आपण महिला सबलीकरणाचं काम करतो ते विलासराव देशमुख फाउंडेशन यांनी आपल्याला खूप मदत केलेली आहे आणि हे जे एक्झिबिशन आहे याला त्यांचाच हातभार आहे.
मला सांगा, आता एवढा मोठं एक्झिबिशन झालेलं आहे आणि वारंवार अ, लातूर शहरामध्ये किंवा अ, मराठवाड्यामध्ये एक्झिबिशन भरव भरवाल का आपण?
अ, सर, मुळात माझा हेतूच हा आहे की मी महिला सबलीकरण करते. मी स्वतः सबल झालेली आहे लोणच्यांच्या माध्यमातून. आज जवळपास महाराष्ट्रभर माझं फक्त लोणच्यामध्ये नाव झालेलं आहे. मला असं वाटतं की कुठेतरी शिक्षण असेल किंवा मग ते पोटेन्शियल असेल म्हणून मी बाहेर आले आणि मी स्वतःला सिद्ध केलं. पण मला या माध्यमातून असं सांगावं वाटतं की ह्या ज्या महिला आहेत यांच्या हाताला काम देणं हा हेतू ठेवून आपण या एक्झिबिशनचं आयोजन केलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा माझा स्वतःचा मानस असेल की या महिलांना मी या पद्धतीचं एक्झिबिशन असेल किंवा एखादा मंच असेल, मी त्यांच्या कलाकृतीला किंवा त्यांनी तयार केलेल्या पदार्थांना, त्यांनी तयार केलेल्या सगळ्या प्रॉडक्टला मी या मंचावरती सेल करायला त्यांना प्लॅटफॉर्म तयार करून देऊ इच्छिते.
आणखी एक असा प्रश्न असेल मॅडम, मला सांगा, एवढं मोठं एक्झिबिशन आपण लावलेलं आहे तर लातूरवासियांना किंवा या पंचक्रोशीतील महिलांना काय आपलं आव्हान असेल?
अ, माझं असं आवा- आवाहन असेल की अ, या ज्या महिला आहेत, आपण साठ स्टॉलचा मानस होता आणि एकशे वीस स्टॉल आले, म्हणजे मला हे सांगायचंय की सग- सर्वांना प्रोडक्ट तयार करा करायचे आपण घरामध्ये करू शकतो. महिला तर खूप सबलच आहेत आणि त्या करतातच, पण त्याला विकायचं कुठं हा खूप मोठा यक्ष प्रश्न सगळ्यांच्या पुढे असतो. आणि अगदी त्याच पद्धतीने या अशा एक्झिबिशनला आपण टार्गेट ठेवून आपण तयार केलेल्या कलाकृतीला अशा मंचावरती अ, आपण आपले प्रोडक्ट विकावे आणि चार पैसे आपले स्वतःचे स्वकष्टाचे कमवून स्वतःचं नाव त्यातून बाहेर करावं.
मला सांगा मॅडम, मी आता एक्झिबिशन भरवलेलं आहे, तर काय सांगू शकाल याबद्दल आपण?
हे एक्झिबिशन मुळात अ, आदरणीय अमित भैया साहेबांची आणि आदिती वहिनींची कल्पना आहे की मुंबई आणि पुणे इथे जे सरस सारखे जे मोठे मेळा मेले लागतात, प्रदर्शनी लागतात, तर त्या बेसिसवर आपण एक लातूरमध्ये व्हिडिएफ बाजारच्या निमित्तानं आम्ही एक महिलांसाठी मोफत प्लॅटफॉर्म उभा केलेला आहे, जेणेकरून महिलांना इथे सहभागी होता येईल. शहरातल्या महिला तर वेगवेगळ्या ठिकाणी पार्टिसिपेट होतच असतात, पण ग्रामीण महिलांना एक प्लॅटफॉर्म असावा असा एक मानस आदित्य वहिनींचा होता आणि त्या मानसाला पकडून आम्ही बऱ्याच दिवसापासून ह्या प्लॅटफॉर्मची आम्ही तयारी करत होतो.
मला सांगा मॅडम, हा जो प्रोग्राम आहे केवळ लातूर पुरतं मर्यादित न राहता अ, मराठवाड्याकडे कशी अ, वाटचाल राहील असा काय तुमचा प्रश्न असेल का?
नाही, निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आम्हाला सगळ्यांच्या सोबत काम करायला आवडेल, कारण आज कुठलीही गोष्ट मर्यादित न राहता ती बाहेरपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि बाहेरची लोक इथे येणं गरजेची आहेत. जसं आमच्या इथे काही अमरावतीच्या, नागपूरच्या काही महिला इथं आलेल्या आहेत, परभणीचे पण काही लोक आलेले आहेत. वेगवेगळ्या स्टॉल धारकांमध्ये बरोबर कोलॅबरेशनमध्ये काम करताना एका स्टॉलमध्ये दोन लोक आहेत, तर त्याच्यामध्ये एक परभणीचा माणूस असेल आणि एक लातूरचा माणूस असेल, तर त्याला निश्चित त्याची मार्केटिंग आणि त्याचा व्यवसाय कसा चालतो हे येणार म्हणजे बाजूच्या व्यावसायिकांना पण ते लक्षात येईल.